माझा.
हा, दळवी साहेबांचा
बर बर बर.
141 ने लावलेला आहे, यांनी 151 सांगितलेला आहे.
म्हणजे 141 पर्यंत पोहोचलो. मागच्या आठवड्यात 104-6 दिवसापूर्वी 120 पर्यंत डिमांड झालं होतं.
हा
परंतु आता 141 होत असेल तर 150ला पोहोचायला टाइम नाहीये. फक्त आता पावसाचा जो पिरियड आहे, पावसाच्या पिरियडमध्ये काही लोकांचं नुकसान होईल म्हणून गडबडून कमी देण्याचा प्रयत्न करतील.
हा हा मग हा
पण जर निचऱ्याची रानं असतील किंवा असं वाटलं की बाबा आपल्या मालाला काय होणार नाही, आपण औषध व्यवस्थित घेतलेली आहेत, आपल्याला स्पॉट येणार नाही, तर बिनधास्त त्यांनी.
हा हा हा. पण आमच्याकडचा जो आताचा जो पिरियड आहे ना, तेलकट मालाने भयंकर माल मारले, भयंकरच.
हम्म. मग यात लक्षात घ्या की मालाचं नुकसान बी त्या प्रमाणात होतंय, पावसाचा त्रास.
70% जो जो बागा आहे ना, तेलकटने मारून दिले.
हम्म. जर 70% बागा जर तुमच्या मारल्या, आता गरमी एवढी होती की असं हिट आहे, तर तेलेला पोषक वातावरण आहे.
तेलाला पोषक वातावरण आहे, बरोबर.
हा, तर आता आपल्याला भविष्य डाळिंबाचं नक्कीच चांगलं आहे, ज्याचा चांगला माल आहे.
हा, ज्याचा चांगला माल आहे त्याचं नक्कीच भविष्य चांगलं आहे.
त्यामुळं त्यांनी आता तुम्हाला उत्तर महाराष्ट्रात, आता पुण्याकडे यायची गरज नाही तुम्हाला, उत्तर महाराष्ट्रासाठी तिथं Nashik चं मार्केट जवळ आहे.
हम्म.
योग्य रेट वाटला जाग्यावर द्या, योग्य रेट नाही वाटला एकदा मोकळं मार्केटला जाऊन या. आणि असं वाटलं की बा आपल्याला चांगल्या ॲव्हरेज बसते आणि हा निवडून व्यवस्थित आपला निवडून जास्त नेत आहेत, तर त्यावेळेस मार्केटिंगचा अभ्यास करा.
हा. हम्म. आपला एक मित्राचा गेलेला आहे बोरसे म्हणून, आहे Nashik ला, उद्या सकाळी Nashik ला राहील तो माल.
काही अडचण नाही, तिथे आवक वाढायला लागलेली आहे शेतकऱ्यांना.
15-20 कॅरेट आहेत फक्त.
बर बर बर, शॅम्पलसाठी घेऊन चाललेत.
हा, आणि मागे आहे 5-10 टन माल त्यांचा.
बर.
तर त्यांनी, मी गेलो ना त्यांचा प्लॉट बघायला एका व्यापाऱ्याला घेऊन, त्यांनी तोडलेलाच होता, तुमचं नाव सांगितलं K.
हम्म.
D. Choudhary.
हम्म.
मी काही बोललोच नाही मग.
बर, म्हणजे K. D. Choudhary कडे चाललं असं त्यांनी सांगितलं.
हो हो हो.
काही अडचण नाही, म्हणजे प्रत्येक गावागावात K. D. Choudhari चं नाव पोहोचलंय तुमच्या भागात सुद्धा.
हा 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 हा. हो, आमच्या भागात ते युट्यूब मुळे म्हणजे भागात फार हे झालेलं आहे ना.
बर, आणि सत्यता आहे ना, लोक शेतकरी बोलतायत, बोलते होतायत आणि आपल्याला प्रॅक्टिकली पाहता येते.
हम्म. बरोबर
आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी सांगतो की तुम्ही नुसतं आमच्या युट्यूबवर विश्वास ठेवण्यापेक्षा प्रॅक्टिकली डोळ्यांनी पहा जाऊन, आणि मग ठरवा आपल्याला जागेवर सौदा करायचा का इतर मार्केटला जायचे.
बरोबर. हम्म.
काय होतं की शेवट एक आम्हाला कुठूनही माल येणार आहे, आम्हाला 2 रुपये हे तुम्ही देऊनच जाणार आहे, पण तुमचं 4 रुपये नुकसान होऊन मग आम्हाला 2 रुपये कमावण्यात इंटरेस्ट नाहीये.
बरोबर.
हा, कारण तुम्ही एवढं लांबून जर आज वेगवेगळ्या मार्केटपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करताय, अभ्यास करताय, एवढा तेल्याग्रस्त भाग झालेला असताना चांगला माल आणताय.
तर उद्या सकाळी करतो फोन तुम्हाला 9-1 वाजता.
चालेल चालेल चालेल, करा. आणि तुम्हाला कुठलीही अडचण मला Nashik मार्केटमध्ये जरी वाटली तरी मला हक्काने फोन करा, कारण हा तिथं आपण जेवढ्या सुविधा शेतकऱ्यांसाठी देता येईल, व्यापाऱ्यांसाठी देता येईल आणि तिथं चांगल्या पद्धतीने रेट मिळेल.
हो हो. चालेल चालेल सर, मी तुम्हाला फोन करून घेत जाईल.
एक हा चालेल, काही अडचण नाही.
आता तुम्ही फक्त फोन करून द्या, बोरशे म्हणून मला मिशीचा माल आलेला आहे.
सांगू नका, नंतर चेक करा. सांगितलं तर आम्ही जास्त विकायचा प्रयत्न करा, सांगू पण नका आम्हाला ह्यांचा माल आहे म्हणून.
हा हा.
आणि नंतर तुलना करा, विक्रेत्याशी बोला, कमी गेला का जास्त गेला.
हो हो, चालेल चालेल.
हा, मी सांगितल्यानंतर तर माल येण्यासाठी मी तो 4 रुपये जास्त विकायचा प्रयत्न करेन.
हो हो हो.
मी तो विकल्यानंतर आम्हाला आमच्या विक्रेत्याला सांगा.
हो हो हो.
चालेल, ओके, धन्यवाद.
हो हो.